मैं तर ते दिस काही पण नाही सांगेल, तरी मातशी पण नाही बोलत.
सायले,
काय रे पिंटे?
तू माझी लगीन करशील ना?
एवढ्या पालघरमध्ये एवढ्या आहेत, हा ते सोडून त्याने मला निवडलं.
मोठ्या मोठ्या कलाकार आहेत. बरोबर.
जमत व्हा तर करा आणि जा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, आपले पडद्यामागचा कलाकार PMK Podcast हे एपिसोड मध्ये तुमचं स्वागत करतो. अं, माझ्यासोबत आज आहेत niteshbundhe सर. यांना काही वेगळी ओळखीची गरज नाही, कारण की आपले पालघर जिल्ह्यातली जी बोलीभाषा आहे ती वोडाफोनच्या कार्टूनापासून ते अगदी bhangad एक ना bhangad टू ह्यो जो त्यांचा प्रवास आहे इथपर्यंत पालघर जिल्ह्याची बोलीभाषा कोणीतरी पहिल्यांदा सुरुवात केली असेल तर ते nitesh सरांनी केलेली आहे. अं, सर नमस्कार.
नमस्कार
त्याचप्रमाणे भानगड एक ना दोनची जी हिरोईन आहे सायली, अं, त्याचा सुद्धा मनापासून स्वागत करता. नमस्कार सायली.
नमस्कार.
nitesh दादा, अं, पहिला तुमचा प्रश्न, आपण स्पेशल आज फक्त अं, भानगड या गोष्टीवर बोलणार आहोत. तर मला एक सांगा का कुठेतरी ती वोडाफोनची बारकी बारकी कार्टूना, त्याच्यात तुमचा डबिंग आवाज, तर ते कार्टूनांचा डबिंग आवाज ते अगदी इतकी सुपर हिट तुमची शॉर्ट फिल्म जी भानगड, तिथपर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता?
दादा. सांगायच्या अगोदर मी एक पब्लिकचा आभार मानतो का आमची भानगड शॉर्ट फिल्मला भरपूर चांगला प्रतिसाद लोकांनी दिला, अं, त्याच्याबद्दल सर्वांचा आभार. ना आज पूर्ण भानगडची टीम इथं जर असती तर अजून बरा वाटला असता, अं, तरी पण पिंट्या ना सायली आहे.
हम्म, बरोबर. सायली.
तर दादा, भानगड एक संकल्पना किंवा कल्पनाच आहे असा सांगून चालणार नाही, तो एक अनुभव आहे.
बरोबर. असा.
आता भानगडमध्ये दाखवेल आहे काय वैवर्षी भांडण, तर ही गावोगावात खेडोपाड्यात अं, प्रत्येक जण ही अनुभवेल अनुभवेल आहे ही गोष्ट.
हा. बरोबर.
अं, जाग्यावरशी भांडण, जमिनीवरशी भांडण, कुणाचे शेतात कोणी बांध वाढवला, कुणाचे पलाटात पुन्हा वय वाढवली.
हम्म. बांध वाढवला. बरोबर.
तर यो म्हणजे ही ही जी आहे ना भानगड, यात सगळ्याही अनुभवेल हा तसा.
हम्म हम्म. सगळ्यांना बरोबर. बरोबर.
मी ना अजू जाधव आम्ही असंच मी स्टोरी सांगितली का बरं असा असा मला करायचा आहे व्हिडिओ भानगड.
हा. बरोबर. हम्म.
मला माझ्या डोक्यात फक्त एवढीच कल्पना होती का भानगड एक कॉमेडी ना त्याच लव वगैरे तो काही मी सीन टाकायचा बेत नव्हताच.
हम्म. बरोबर.
पण आम्ही चर्चा करताना, ही स्टोरी चर्चा करताना अजू जाधवनीच मला सांगला का सांग त्याच्यात ना लव्ह स्टोरी पण टाक, लव्ह स्टोरी टाकशील अजून बरा वाटेल.
हम्म. स्टोरी. हम्म. हम्म. बरोबर. हा.
भानगड ना कॉमेडी तर समजा आहेच, पण अजून त्याच्यात लव्ह स्टोरी असेल तर अजून मजा येईल.
आहेच. बरोबर.
तर मग नंतर मी लव्ह स्टोरी पण टाकली त्याच्यात ना, असं करून ना स्क्रिप्ट झाली ना स्टोरी झाली.
हा. त्याच्यानंतर
मग कास्टिंगचा विषय तर Laxmi Satavi आधी एक आम्ही व्हिडिओ केलेला होता, त्याच्यात तिची ऍक्टिंग पाहेल भारीच होती.
हा. बरोबर. हा. <laughs> बरोबर.
आम्ही व्हिडिओ करेल म्हणजे तो आजपर्यंत युट्यूबला आला नाही, ते काही फुटेज डिलीट झालं किंवा व्हिडिओ अधुरा राहिला त्याच्यामुळं त्या नाही आला.
आला नाही. हा. बरोबर.
पण त्याच्यात ती ऍक्टिंग करेल ना ती फार भारी.
हा. ती आवडली ती, म्हणून ते वेळेस सायली या कॅरेक्टर तिलाच दिला तुम्ही.
तर ते वेळेस असं वाटला हा सायलीचा कॅरेक्टर जर डोळ्यासमोर ठेवला तर पटकन मला चेहरा लक्षात आला का ती करू शकते, बाकी पण करू शक शकत होत्या पण तिचा कॅरेक्टर अजून चांगला बसला ना.
हा. बरोबर. होत्या पण त्या जास्ती चांगला झाला. अं, मी पुढचा प्रश्न सायली तुला विचारीन का आज niteshbundhe जर सांगला तर प्रत्येक पालघर जिल्ह्यातले पोरांचे दिलाची धडकन आहे, त्याची एक एक फक्त सेल्फी भेटायसाठी पोरीना अक्षरशः जीव त्यांचा वटवट करीतो. मग ते वेळेस तुला एवढे मोठे सुपरस्टारच्या जोडीला काम करण्याची डायरेक्ट संधी भेटली ना, तू आज सायली या कॅरेक्टर तुझा जे आहे त्या घराघरात पोहोचले, तर तुला भीती नाही वाटली ते वेळेस का एवढे मोठे सुपरस्टारच्या जोडीला काम करायचंय तर मी कसा काय करू, काय तुझ्या भावना होते त्या?
तो भीती भीती तर वाटलीच, पण आनंद त्याच्यापेक्षा डबल झाला. मला म्हणजे त्याने मला कसा काही निवडलं असेल, असं एवढ्या पालघरमध्ये एवढ्या आहेत, हा ते सोडून त्याने मला निवडलं, ती माझ्यासाठी खूप म्हणजे अशी आनंदाची गोष्ट होती.
निवडलं. मोठ्या मोठ्या कलाकार आहेत. बरोबर. हा.
<laughs>
बापरे, आपण हे बघू शकतो की हा इतका आनंद झालेला होता.
खूप म्हणजे बोलता नाही एवढा एवढा आनंद झालेला.
आणि या ज्या सायलीचा ज्या कॅरेक्टर होता आज घराघरात पर्यंत पोहोचले सायलीचा कॅरेक्टर, तर जे वेळेस आता तू स्टेजवर जातेस किंवा आता तुला लोक बोलवते तर तुला ते वेळेस कसा फील होतं या तुझ्या जरा थोडक्यात शब्दात सांगशील?
खूप खूप बरं वाटतं. भानगड म्हणजे भानगडमध्ये माना एक नवीन नाव भेटला, सायली.
सायली.
<laughs> आज लोक मला Laxmi सातवी म्हणून कमी, सायली म्हणून जास्ती ओळखतात.
सायली जास्ती ओळखताय. बरोबर.
<laughs>
अं, nitesh दादा, अं, याच्यातल्याच मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जे काही कॅरेक्टर निवडले आहेत, अं, आपले अलीबाबा टीम मधले काही कॅरेक्टर असतील किंवा मग आपल्या aryangroup मधले काही कॅरेक्टर असतील किंवा त्याच्या व्यतिरिक्त, तर सायलीची आईस जे वेळेस तुम्ही निवडली तर ते वेळेस तुम्ही समू टोकरेचा विचार केला किंवा dharma बेलकरचा विचार केला, तर ही जी कॅरेक्टर निवडताना तुम्ही अ, प्रत्येकाला त्या साजेसा ते तेवढे ताकदीचा काम जे वेळेस तुम्हाला देण्याचा विषय होता किंवा आपलं पाटील साहेब असतील मग ते वेळेस dineshbhoir सरांचा तुम्ही विचार केला, तर ही कॅरेक्टर निवडताना तुमच्या मनात काय होता प्रत्येकाच्या बद्दल?
हम्म. कॅरेक्टर निवडताना आता आपले स्टोरी करू ना ते टायमाला डोळ्यासमोर त्या कॅरेक्टर दिस ना, त्याला साजेसा कोण असेल त्याचा एक कळत न कळत एक चित्र सारखा निर्माण होईल किंवा कल्पना आहे का हा हा माणूस आहे ना हा बरोबर करू शकतो तो कॅरेक्टर.
हम्म. हम्म. बरोबर.
मग असं करता करता काय माहिती मी <laughs> झालं ऍडजस्टमेंट.
<laughs> बरोबर. भानगड एक मध्ये आपण जे कॅरेक्टर पाहिली ती त्याच्यामध्ये bhanagad टू मध्ये रेणुका हरकेन त्याचा ज्या कॅरेक्टर होता, भानगडी लावून दियाचा ज्या काही कॅरेक्टर होता त्या त्यांनी एकदम परफेक्ट निभावलेले. तर तुम्हाला ते दोघांचे बद्दल काय सांगायला वाटत?
भानगड एक मधली कॅरेक्टर सगळी झाली ती ना, तो भाग पण झाला समजा.
हम्म. बरोबर.
त्याच्यात जी कॅरेक्टर होती त्यांनी मस्तच ऍक्टिंग पण केली सगळ्याही सगळ्या टीमनी.
बरोबर.
ना दुसरा भाग तर त्याच्यात असा का कॅरेक्टर जास्त घ्यायची होती, म्हणजे दोन तरी दोन किंवा तीन वाढवायची होती कॅरेक्टर.
बरोबर.
तर वि- त्यात त्याच्यात तो भांडणा भांडणा लावून द्यायचा विषय ठेवायचा होता ना टॉपिक.
हा.
तर मी असाच सजेशन घेतला, अं, काही लोकांचा सजेशन पण घेतला, तर त्यांनी दोन तीन नावा सुचवली.
हम्म. हा. हम्म.
पण अं, रेणुका हरकेची समजा मी ऍक्टिंग मोहनची जोडीलाच पाहिली होती व्हिडिओमध्ये, तर त्याची ऍक्टिंग पाहून किंवा त्याचा आवाज ऐकून तो बरोबर डायलॉग डिलिव्हरी किंवा तिचा आवाज जो आहे ना तो ते कॅरेक्टरसाठी सूट होल असा मला वाटला.
पाहिलं ते. हम्म. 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 बरोबर. हा.
अं, ते झाला म्हणजे <laughs> व्हिडिओमध्ये रिझल्ट पण निघाला तो तसा ना.
हा.
mohanpalava चा तर व्हिडिओ पाहिलोच तर ते अं, त्याचा ती नजरच तशी म्हणजे अं, जे कॅरेक्टर होता ना त्यात कसा तो सक्की माणूस ठेवायचा, म्हणजे डाऊट घेणारा किंवा काय असा, तर त्याची ती नजर होती ना ती म्हणजे अं, बरोबर ते कॅरेक्टराला मॅच होत होती.
पाहिलंच. हम्म. डावड घेणार. हम्म. भानगडचा पहिला भाग जो आहे तो मी प्रेक्षकांना आपले सांगेन का जवळजवळ मी दहा वेळा तरी पाहिलं. त्याच्यातला मला सायलीचा जो टायमिंग पंच आहे तो घेऊन तीच ना घेतली तर मागे पुढे मानत तर कामाला येणार आहे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातल्या परत एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी तो सायली एकदा तो डायलॉग होऊन जाऊन दे.
तर काय आता घेतली तर घेऊन देस ना, मागं पुढे म्हणत तर काम आहे.
<laughs> म्हणजे हे डायलॉग वर्ष आपल्याला समजत आहे का पोरी ओढा काय प्रेमात आहे का तिला माहिती आहे का घेतली तरी मलाच काम येणार आहे पुढे.
हा.
बरोबर. सर मी तुम्हाला एक पुढचा प्रश्न विचारेन का ये वेळेस म्हणजे भानगडीची संकल्पना होती ती पूर्ण आणण्यासाठी अं, एवढं दिग्गज कलाकार होतं, म्हणजे अलिबाबा rupeshkadav सारखं किंवा dineshbhoir सरांसारखं, तर ते वेळेस असा एखादा किस्सा तुम्हाला आठवतो का, का त्याच्यावर थोडासा म्हणजे त्या आठवण भानगड एकच्या काही आठवणी तुमच्या डोक्यात आहेत का?
हम्म. हो हो हो. शूटिंग शूटिंगच्या टायमाला तर मजा असतेच, त्याच्यात हसी मजाक काय जे ते असते ना.
हम्म. असणार.
अलीबाबा असतात तर मला सांगूच नको.
सांगूच नको.
तर इकडे टेक चालू असला तरी समजा अं, त्याच्या त्याचं जे डायलॉग तिकडं बाकी व्हिडिओचे स्क्रिप्टचे बाहेरचे डायलॉग ते चालूच असतात ना, ते पाहून अं, इकडे टेक मधली माणसं ती पण कव्हा कव्हा हसून उठता हा ना.
बाहेरचा डायलॉग. बरोबर. हसते. हा.
तो अं, तो असा यो- येतो एक अं, अशी वेळ येते का त्याचा डायलॉग ना टेक देताना पण आठवता हा माणसा डोक्यात.
हा. बरोबर. <laughs>
तर असे टायमाला असा झाला ना काय, त्यांनी आधीच कॉमेडी केली ती तिकडं, जेव्हा टेक चालू झाला तेव्हा बाकी डायलॉग बोलताना अं, ते आठवून हसत कोणी कोणी त्याच्यात अं, हसत ना ना बाकी काही क- नवीन कलाकार पण होता.
हा. हम्म. हा. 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 हा.
तर अलीबाबा ते पाहून पाहून अं, कंटाळला. मग, अं, दोन टेक तीन टेक चार टेक झालं, मग कंटाळला ना, मग असं चिडला का कारण काय रे जमत का नाही, जमत व्हा तर करा नाही तर जा.
कंटाळला. हम्म. हम्म.
असा.
<laughs> बरोबर.
<laughs> कदाचित तो मस्करीत पण सांगतो, पण त्याचा जे बोलणं आहे ते पटकन समोरच्या माणसाला सिरियस पण वाटून जात असा.
हा. बरोबर. नाही काय आहे का जे वेळेस एका दिग्गज कलाकार आपल्या जोडीला काम करीत होते, वेळेस niteshbundhe असत किंवा अलीबाबा सारखी व्यक्ती आहे किंवा dineshbhoir सरांसारखे जे कलाकार आहेत, जे पालघरची इंडस्ट्री उभी करण्यासाठी एक कलाकारांचा हातभार आहे, ते वेळेस नवीन कलाकार आहे तर खरा त्यांच्याकडे शिकूनच या पाहिजे. तर सायली, मी तुला पुढचा विचारेन, कॉलेजला जातेस किंवा इतर ठिकाणी जातेस, तुझ्या ओळखी नवीन आहे, तुझा आता चांगला एक फॅन फॉलोईंग झालेलं आहे इंस्टाग्रामवर ये माध्यमातल्या, तर तुला जे वेळेस नवीन नवीन माणसं येत असतील, तुला या विचारत असतील का भानगड तीन कवा येणार आहे, त्यावेळेस तुझ्या काय भावना असतील?
भानगड तीन म्हणजे कोणी?
भानगड तीन जेव्हा विचारत असतील ना तेव्हा ती मला मेसेज करत आहे एखादा व्हॉट्सअपला का काय पुढचा प्लॅन कधी
हा हा.
<laughs>
करायचा आहे तिसरा भाग असा.
बरोबर, म्हणजे त्याची उत्सुकता त्यालाच लागून राहिली का अजून कवा होणार आहे. पण खरा तर स्क्रिप्ट रायटर किंवा डायरेक्शन असेल किंवा ती स्टोरी जी आहे पुढे कशी सरकवायची, त्या साहजिकच nitesh सरांकडच्याच आपल्याला शिकायला मिळेल. म्हणजे आपण dineshbhoir सरांचा जे कॅरेक्टर पाहिला होता का त्याला राग आला का तो त्याचा पाच किलोचा हात लगेच <laughs> तिकडे तयार होतो, किंवा तो जर नॉर्मल झाला तर मग तो लगेच आपल्या निलू फुलेच्या स्टाईल मध्ये येतो. तर dineshbhoir सरांचा कॅरेक्टर असेल किंवा मग अलीबाबाचा कॅरेक्टर असेल, त्याच्यामध्ये त्यांची जी पकड आहे, त्यांचा जो ताकद लावेल आहे त्यांच्या ऍक्टिंग मध्ये, त्याच्याबद्दल सर काय सांगाल?
मस्त. दिनेश भोईर सरांचा तर प्रश्नच नाही.
हम्म.
मिमिक्री पण छान करेल आहे ना, डायलॉग डिलिव्हरी ना ती त्यांची तर परफेक्ट असतेच ना, कॉमेडी सांगायला गेला तर ती पण असतेच.
हा. बरोबर. हम्म.
खास करून स्टोरीसाठी पण त्यांनी फार मदत केली.
हम्म.
स्टोरी डिस्कस करताना म्हणजे इंट कसा असावा किंवा काय, तर बाकी थोडाफार चर्चा आमच्या तर होतच राहता कोणत्या पण व्हिडिओसाठी, म्हणजे ही भानगडच नाही, त्याच्या आधी झालेली ती पण.
हम्म. होतं. बरोबर. हम्म.
तर <clears throat> मला कधी पण काय मी अडकलो कुठं, म्हणजे मला काही डाऊट वाटला का आता पुढं इंड म्हणजे स्टोरीचा इंड काय करावा किंवा त्यात अजून काही माल मसाला टाकावा किंवा अजून कॉमेडी कशी टाकावी, तर असा जर मी अडकलो ना मी दिनेश सरांशी डिस्कस करत हो किंवा अलीबाबा.
हम्म. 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 यांना असं ऐकेल हे, म्हणजे ऐकेल पण हे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले त्याच्यामध्ये की अलीबाबाचा तो जो अंगठ्यावाला जो डायलॉग होता, ते डायलॉगच्या वेळेस तुम्ही जाम धमाल केली ती सेटवर, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तो डायलॉग स्क्रिप्ट मध्ये नाही होता, तो अलीबाबाचा म्हणजे अलीबाबाचा मी एक असा स्क्रिप्ट मध्ये डायलॉग लिहिलाच नाही मिळत, म्हणजे मला माहित स्क्रिप्ट मध्ये लिहून तरी पण ते एवढा परफेक्ट नाही होणार असा.
अच्छा. अरे वा, परफेक्ट. हा.
तर मी काय केला, त्याचा भाग होता ना डायलॉग नॉर्मल त्याचा डायलॉग लिहून ठेवला होता, पण त्या सहज लिहून ठेवला, रिकामी ठेवला आणि त्याला सांगला सुटच्या टायमाला तुझे पद्धतीन कॉमेडी कर, हा तुझे डायलॉग तुझे पद्धतीने सांग, काय तर तुझे पद्धतीने सांगशील अजून चांगलं सांगशील हा.
हा. हा. हम्म, रिकामी ठेवला. हा. तू घे. <laughs> बरोबर. बरोबर.
तर तो टाइम.
तो टायमावरला डायलॉग होता, पण एवढा भारी होऊन गेलाय का तो मला वाटतं सगळ्यात म्हणजे जर कॉमेडी कलाकार कसा असावा तर हजार जबाबी कसा असावा तर तो rupeshkadav सारखा असावा.
टायमावरला डायलॉग होता भारी.
कदाचित ते डायलॉगच्या माध्यमातल्या आपल्याला अं, पुढे येतात.
भानगड टायटल म्हणजे आधी ठरेल नव्हता का याचा टायटल काय असावा.
हा. हा.
मी तर अं, वहीवरशी भांडण असा करून माझ्या डोक्यात होता आधीपासून.
हा.
पण आम्ही जेव्हा अजू जाधव ती चर्चा केली तर त्यांनी सांगला का असा असा कर, अजून त्याच एक्स्ट्रा ऍड कर, लव टाक, अजून काय असेल ते कर असा ते झाला.
हा. हा. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर व्हिडिओ पण झाला आखा शूट.
हम्म.
त्याच्यानंतर टायटल ठरवला.
बरोबर.
व्हिडिओ झाल्यानंतर मग टायटल ठरवताना विचार करत होतो मी टायटल काय ठेवावं बरं, वहीवरशी भांडण असा ठेवला तर त्या नेहमीच नॉर्मलच वाटेल म्हणजे, तर काय बरं करावा नेमकी काय करावा.
हम्म. हा. बरोबर.
तर असा दिनेश सरांना मी कॉल केला ना, बोलत होतो बरं टायटल सर काय ठेवावा, सुचत नाही काही, काहीतरी आयडिया द्या.
हा. हा. हम्म. हम्म.
तर मग असा बोलता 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 अं, निघून गेला वय म्हणजे दोन शब्दाचा ना वहीवरशी भांडण.
हम्म. हा.
तर dineshbhoir सरांनी सांगितलं का काहीतरी एकच एकच ठेव, एकच हा <laughs> म्हणजे असं काहीतरी एकच ठेव.
काहीतरी कर. एक तर वहीच ठेव नाही तर भानगडच ठेव. हा.
मग ते करता करता डिस्कशन करून ना भानगड या फायनल झाला.
भानगड या फायनल झाला. बरोबर. आपण ज्या वेळेस भानगड एकला पण पाहिला, अं, bhangad दोन मध्ये अलिबाबाचं काही डायलॉग आहेत म्हणजे अं, पुढे काय होणार आहे त्या माना माहित आहे ना, तर त्या पुढे काय होणार आहे ते वेळेस आम्ही ज्यावेळेस फ्लॅशबॅक मध्ये जातो किंवा तुम्ही तिकडे लिहून येते का दोन वर्ष आधी किंवा दोन वर्षानंतर, ते वेळेस आम्ही पाहतो का अं, सायलीच्या डोक्यातल्या रक्त निघाले, सायली पडेले, तिथं पिंट्याला कोणीतरी पाडेले, पिंट्यावर खाली पडेले, तो जो तो सस्पेन्स आहे ना तो माणसाला पकडून ठेवितो.
हम्म. हा. हम्म. हम्म. हा.
तर भविष्यामध्ये आम्हाला अं, ते भानगडीचे नेमका तो परिणाम काय आहेत ते भानगडीचं ते तर साहजिकच बघायला भेटणारच आहेत. तर अं, तो जे वेळेस सीन शूट करायचा होता अं, किंवा तुझे कोणीतरी डोक्यात मारेले तू तिथं पडेलेस, ते वेळेस सायली तुझा जो चेहरा होता ना तो अगदी निरागस दिसत. जे वेळेस मी तो सीन पाहिला अं, ते वेळेस माना पण थोडा अचंबित वाटला की ही नवीन पोरी आहे, अरे तरी पण हिचं एक्सप्रेशन जबरदस्त एवढं कसं काय देऊ शकत आहे. तर तो जे वेळेस सीन शूट होत होता तर तो सीन शूट करताना तुला कसा वाटला, तो सीन कसा तू दिलास?
हम्म.
सीन तो जेव्हा शूट होत होता तेव्हा हसायला तर खूप येत होतं. आजूबाजूला nitesh होता, मग बाकीची मुलं होती, वेगवेगळे डायलॉग बोलून हसवायची, मध्येच <laughs> काय पण बोलायची, मग ते एक्सप्रेशन देताच येत नव्हते, पण <laughs> झालं.
हा. झालं. <laughs> बरोबर.
म्हणजे हसना कंट्रोल करून जरा
कंट्रोल करून ना त्यावेळेस करायचा होता. nitesh सर, मी आणि तुमचं पाहिले भरपूर व्हिडिओ पाहिलेत, जसा तुम्ही एक वेगळे पद्धतीने किंवा एक कॅरेक्टर आहे का ज्या पालघर जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहे, त्याचा आपण बिग फॅन आहोत मी पण. मी आणि तुमचे अनेक गाणी पाहिलेत, इव्हन माझे सुद्धा Kalmegh Productions या चॅनलवर सुद्धा तुमची दोन गाणी झालेली आहेत.
बरं.
ये ज्यावेळेस भानगडची तुम्ही संकल्पना आली तुमच्या डोक्यामध्ये त्यावेळेस आपण पाहिलं होतं का तुमचं इतर जे व्हिडिओ ते कॅमेऱ्यातले शूट करेल होतं तुम्ही सगळं, एकदम नॉर्मल शूटिंग असायचा, त्याच्यामध्ये कोणी हातातल्या किंवा गिम्बल मधल्या नॉर्मल शूटिंग करायची.
हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस भानगडीची संकल्पना आली तुमच्या डोक्यात कसा काय आला का याला करावं तर बिग बजेट करावं, खूप सारी लोकं दिसली पाहिजेत त्याच्यात ना, त्याचा प्रोफेशनल शूटिंग झाला पाहिजे, त्याची ड्रोन शूट झाली पाहिजे, या कसा काय तुमच्या डोक्यात आला?
हम्म. अं, आमची मागची व्हिडिओ जे आम्ही करीत होतो त्याच्यात आमचाच ग्रुप असायचा, आमचाच ग्रुप ना, बाकी एक दोन हिरो म्हणजे एखाद पोरगी असायची किंवा बाकी जास्त काही पब्लिक नसायची, म्हणजे जास्त कॅरेक्टर नसायची.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हीच फक्त ते उसाट पासून झालं, usatgang झाली, dharma गँग झाली, त्यांची भांडणं वगैरे असा काहीतरी असायचा आमचा.
हम्म. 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 बरोबर.
पण अं, आता कसा पुढं जाता जाता जरा क- काहीतरी वेगळा पण करावा असा.
हम्म.
आता अं, असा झाला का हे भागातला एखाद आहे ऍक्टर चांगला तर त्याला घ्यावा, दुसऱ्या भागातला आहे त्याला घ्यावा, असा करून ना अं, जसा ज्याला कॅरेक्टर सूट होल तसा बरोबर घ- घ्यावा असा असा करून ना ती कॅरेक्टर जमवली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. जमवली.
हा शूटसाठी. आता आम- ती भानगड आमच्यातच पण आम्ही करतो फक्त पोर पोर, पण ती एवढी मजा नाही येत.
बरोबर. फोर फोर एवढी मजा नाही येते.
पण त्याला बरोबर आईस, आता माझी आईस दाखवला आहे सारिका पासलकर ना बाबा डेंजर बेंड्या महेश, तर ती त्यांची जोडी बरोबर मॅच होते ना त्याच्यात अं, बरोबर सोबता हा माझ्या आईस बाबा सोबता हा पण असा.
हम्म. हा. डेंजर बेट्या परफेक्ट मॅच होते. आईस बाबास. बरोबर.
परत अं, सायली, सायलीचा बाबास अं, सखाराम, सखाराम आणि धर्मावेलकर, समू डोकरे म्हणजे काय नाव कमली, तर ती एक जोडी ती पण सोबून जाते असा ना.
धर्म धर्म सखाराम असेल. हा. समीर ठाकूर. कमली जोडी. बरोबर.
बाकी पाटील, रंग्या पाटील, अं, त्या रंग्या पाटील पण सरांनीच नाव सुचवला, म्हणजे मी दुसरा नाव ठेवलं होता पण सरांनी सांगला रंग्या पाटील भारी वाटत.
रंग्या पाटील त्यांचं ते चंगू मंगू. हा. रंग्या पाटील नाही त्यांच्या जोडीला ती चंगू मंगूची जोडी
तर हा रंग रंग्या पाटील, तर त्याच्यासाठी दिनेश सर परफेक्टच ना.
परफेक्ट होता एकदम. हम्म.
त्याच्या जोडीला चंगू मंगू ते भरत गुहे ना अं, प्रकाश बेलकर, तर ते दोघे जण जे जे, तर जे जेचा असा रोल पाटला अं, पाटीलच्या सोबतच तो, तर हा पाटीलचा चमचा पण सांगू शकतो हा.
हा. बरोबर. त्याच्यात आपल्याला जे जे हे तो पाटीलचा चमचा सांगू शकता का आपले, <laughs> जो गावातल्या सगळ्या खबरी घेऊन नाही पाटलाला देतो.
<laughs> तर ते जे जेचा असं नाव ठेवलं आहे मुंजे, तर मुंजे तर त्याचे लुक वरून नाव ठेवलं आहे त्यांनी.
म्हणजे बरोबर. <laughs> हा.
<laughs> म्हणजे एक असाच, तर ते जे जेचा पण मस्त कॅरेक्टर बसला त्याच्यात.
बरोबर.
त्याच्यानंतर एक अजून डोकरा लागत होता, एक डोकरं तर बाकी झालंच, अजून एक डोकरा, तर मग अं, सूरज कवले, तर सूरज कवले पण मस्तच ऍक्टिंग केली, अं, चांगला कॅरेक्टर बसला.
हा. झालंच. सूरज कवले त्याच्यात आला. हो. पहिले एका भानगडीमध्ये जो समजवायचा काम करीत होता, दुसऱ्या वेळेस तोच लगे लिसन काय ते काय घेऊन आलता तो मुसल घेऊन आलता.
हा दुसरे तो इसनेरा मुसल मुसल
<laughs> तर अं, सायली, मी तुला विचारेन का जसं आता याही सांगला का त्याच्या आईस बाबाचा कॅरेक्टर जे आहे ते सारिकान ना डेंजर बेंडाने एकदम मस्त तगडा कॅरेक्टर करेल ती सोबत्यान त्याची, तर ती जी जोडी आहे ना ती आता पण रोमॅन्टिक जोडी आहे. तर तुला असं वाटत का भविष्यात तू त्यांच्या घराजवळ सून म्हणून जाशील? <laughs> जेव्हा सायली पिंट्याची होल त्यावेळेस ही जोडी एकदम रोमॅन्टिक जोडी आहे, तर त्यावेळेस तुमचा काय होणार आहे दोघांचा? <laughs>
ते आता स्क्रिप्ट मध्ये नागायला लागेल.
लागायला त्याचे
त्यात सध्या सध्या होता सदू. आता कसं सदू मोठा झाला ना, त्याला सध्या नाव दिला मग.
मोठा झाला. बरोबर, सध्या दिला आता त्या सदूचा.
तर सदू आता माझ्यापेक्षा उंच दिसत होता, सदू सांगून चालायचा नाही सध्या.
उंच दिसत होतो. बरोबर. पण सदूचा पण एक मानला पाहिजे का ज्यावेळेस तो गोहारी आहे सदू, त्यानंतर वाडगो जो आहे तुमचा अलीबाबा, mr.alibaba, ते वाडगोला समजवायचं काम तुम्ही सदूकडे दिलता ना, सायलीन तुझ्या आईसला म्हणजे सारिका पाचालकरला समजवायचं काम दिलता, तर त्या कसा ग समजवलास त्या थोडासा आमच्या प्रेक्षकांना सांगशील का?
हम्म. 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 हम्म.
<laughs> तो डायलॉग, हा तो डायलॉग आम्हाला जरा ऐकाय बरा वाटत होतो.
म्हणजे काय डायलॉग बोल. नाही तर ते दिस काही पण सांगेल तरी मातशी पण नाही बोलत.
<laughs> तर हे सगळे गमती जमतीचा भाग आहेत. मला सांगा का तुमचा आता भानगड एक झालेली आहे, भानगडचा दोनचा पण इतका चांगला यश आहे, ज्या प्रेक्षक मायबाप वर्गाही तुमचे पदरात टाकेले, तर ही लव्ह स्टोरीचा भाग तीन कितपर्यंत येणार आहे?
हम्म. भाग तीन अं, अजून तर म्हणजे काही असा तारीख बारीक तर नाही सांगू शकत, पण शूटिंग पण नाही अजून झालाय.
हम्म हम्म
होईल, अं, चालू काम होईल, म्हणजे <laughs> स्क्रिप्टिंग ना ते चालू आहे अजून.
बरोबर.
अं, चर्चा करून किंवा अं, काही म्हणजे अं, दोन चार लोकांचा सजेशन घेईन आणि ती स्क्रिप्ट बनवीन.
गेम बरोबर. जसा जसा भानगड एक मध्ये काही कॅरेक्टर होते, त्याच्यानंतर तुम्ही रेणुका हरके किंवा मोहन पालवाला ऍड केला त्याच्यात, तेच पद्धतीनं तुम्ही भानगड तीन साठी अजून काही नवीन कास्टिंग?
स्क्रिप्ट झाली. तर हा mohanpalava, रेणुका हरके ऍड केला. अं, हो, विचार आहे अजून त्याच्यात अं, दोन तीन कॅरेक्टर ऍड करायचा, पण आता पाहू स्क्रिप्टचे अनुसार, स्क्रिप्ट जशी होईल तसा ना.
हम्म बरोबर.
भानगड पहिल्यात जे वैभव डबकेने केला आहे असा असा नाटकी करत होता तो, त्या सांगेल नाही मी त्या त्याची त्यांनीच करेल, त्याची त्यांनीच करेल, मस्त केला.
हा <laughs> हो, ते एकदम त्याचे त्यांनीच करेल.
<laughs> वैभव डबके म्हणजे वैभ्या करून त्याचा कॅरेक्टर आहे.
<laughs> हम्म हो. त्याच्यानंतर म्हणजे ही जी संकल्पना तुमच्या डोक्यात आलेली आहे, भरभरून प्रेम दिलाय पालघर जिल्ह्यात, पालघर जिल्ह्याच्या बाहेर पण हे तुमची तयारी सुरू आहे, तर हे भानगडचा साधारणतः किती भाग आपल्या प्रेक्षकांसाठी भविष्यात येणार आहेत?
हम्म. भाग तर त्याचा बराच भाग होऊ शकता हा केराय गेला तर, पण ती सगळी टीम जमवाय किंवा सगळ्यांचा टाइम घ्या किंवा टाइम मॅनेजमेंट असा क- कधी कोणाला अ, जमत कोहा नाही जमत.
हा हम्म हा हा हम्म
एखादा कॅमेरामॅन फ्री असता हा तो ऍक्टर नाही फ्री, ऍक्टर फ्री असता हा तो कॅमेरामॅन. आपले प्रथमेश कदम अ, यांची त्यात व्हिडिओग्राफी मस्तच व्हिडिओग्राफी केली ना, एडिटिंग अजून जाधव नाही, अ, म्हणजे प्रत्येकाचा टायमिंग जुळलं नाही बरोबर, त्याचे त्याच्याकरता टाइम होतो.
हा व्हिडिओग्राफी हम्म बरोबर बरोबर बरोबर. हम्म
लोकांना वाट पाहून हटता हा का भानगड दुसरा भाग कवा येईल ना तिसरा भाग कवा येईल, म्हणजे भागाची वाट पाहता हा, म्हणजे याची वाट पाहता आपण कसा हा तसा सगळ्यांचा टाइम जमन ही कव्हा कव्हा जमत तेव्हा करतो असं नाही मग.
<laughs> कवा येणार आहे, कवा येणार आहे. मी स्वतः पण आता तिसरे पार्टची वाट पाहायला लागलो, कारण <laughs> बरोबर. पण त्या सगळ्या जुळवून आणायसाठी जो टायमिंग होतो तो सग हम्म. बरोबर. नाही, खरंच तुम्ही nitesh सर, तुम्ही आजपर्यंत जी कलाकृती लोकांना दाखवली, म्हणजे तुम्हाला लोकांनी थोडा प्रेम दिला. आज जी तुम्ही भानगडीच्या माध्यमातल्या एक वेगळी काहीतरी कलाकृती लोकांसमोर सादर केलेली आहे, ती पण खरंच खूप लोक प्रेम देत आहे, त्याला प्रतिसाद देत आहे.
हम्म.
एकदा आपल्याला तो भानगडचा जो तुमचा सगळ्यात फेमस डायलॉग आहे दोघांचा, तो एकत्र आपल्या प्रेक्षकांसाठी एकदा होऊन जाऊ दे.
हम्म, हा तो डायलॉग असा होता, सायले
काय रे पिंटे?
तू माझशी लगीन करशील ना?
आया बाबांनी म्हणावतील तर हम्म, मी तर तयारच आहे.
ना नाही म्हणावतील तर आपले पलून लगीन करू ना.
नको, पळून जाऊन तर गावातली माणसं आयाला बाबाला झगडतील, मग एक तुमची पोरी पळून गेली.
हम्म, त्या पण बरोबर आहे. आपले करताना घरच्यांची मान खाली नाही गेली पाहिजे. पण खराच सायले, तुझ्याशिवाय मना नाही जगवत.
माना पण.
<laughs> एक नंबर. तो जो आपल्याला शूटिंग मध्ये किंवा आपल्याला जो एपिसोड मध्ये पाहायला होता, माना आज डोळ्यासमोर तो म्हणजे माझा लाईव्ह एक्सपिरियन्स होता, ह्यो अनुभव होता का तुम्ही दोघा जण माझ्या समोर बसल्यात, एवढा जबरदस्त तुम्ही डायलॉग बोलल्यात.
हम्म. हम्म.
अं, nitesh सर, बोलायसाठी तर फार आहेत आपल्याला भानगड तीनची नाही तर अजून येणारे एपिसोडची पण फार आपल्याला चर्चा करायची आहे. भानगड तीन साठी परत मी एकदा कदाचित तुम्हाला बोलवीन इकडं न, त्यावेळेस तुम्ही दोघा जणी तर आपली भानगडची सगळी टीम असेल अशी अं, मला अपेक्षा आहे का तुमची सगळी टीम आपल्या सोबत असेल.
पूर्ण टीम. हो.
तर nitesh सर, तुम्ही आज ज्या मनोरंजन क्षेत्रातला जे तुमचं नाव आहे, भानगडच्या निमित्तानं एक तुमची नवीन रूपरेषा अं, लोकांना बघायला भेटली, त्याच्यासोबत एक पालघरला नवीन हिरोईन तुम्ही दिली सायलीच्या रूपात, तर माझ्याकडच्या Kalmegh Productions सगळे टीम कडच्या भानगड तीन साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही दोघा जण इथे आलात, अं, आपली जोडीला ज्या काही भानगड एक आणि दोनच्या बद्दल ज्या काही मन भरून गप्पा केल्या, अं, सायलीचा एक दोन डायलॉग झालं, तुमचा डायलॉग झालं, तुमची जी काही बिहाइंड the story होती, पडद्यामागची जी काही कहाणी होती ती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. सर, अं, तुम्ही आज इकडे आलात, मनापासून धन्यवाद तुमचं, खूप खूप आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद.